तर नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा विषय विषय थोडा मोठा आहे आणि व्हिडिओ पण मोठा आहे, तर सर्वांना विनंती आहे की एक 5 मिनिटं वेळ द्या, सगळेजण व्हिडिओ बघून जा. कारण आजचा व्हिडिओ हा फक्त मराठा आरक्षणावर नाही किंवा माझ्या वैयक्तिक आयुष्यावर बनवायचं नाही किंवा आमच्या मराठ्यांच्या पोरांच्या वैयक्तिक अडचणीवर बनवायचं नाही, तर हा सत्ताकारण, राजकारण आणि मुख्यमंत्र्यांचा अहंकार या सर्व विषयावर हा व्हिडिओ आहे. थोडा 5 मिनिटं लागेल व्हिडिओला, पण हा व्हिडिओ नक्की बघून जा. तर मुख्यमंत्री महोदय, जो तिन्ही जगाचा विजेता होता, तिन्ही लोकाचा, भूलोक, स्वर्गलोक आणि पाताळलोक, ज्याच्याकडं लंका सोन्याची होती, ज्याच्याकडं चार वेदाचं, सहा शास्त्राचं आणि 18 पुराणाचं ज्ञान होतं, असा रावण हा सुद्धा शिवस्तुती करता वेळेस त्याच्या शिवतांडव स्तोत्रामध्ये 13व्या श्लोकात काय बोलतो माहिती का? कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन, विमुक्त दुर्मती सदा शिरस्त मंजली वहन, विलोल लोल लोचनो ललाम भाल लग्नक, शिवेती मंत्र मुच्चरन कदा सुखी भवाम्यहम. हे तो का बोलतो माहिती का? जगातली सगळी सत्ता भोगली, जगातलं सगळं ज्ञान भोगलं, जगातलं सगळं ऐश्वर भोगलं, जगातली सगळी शक्ती प्राप्त केली, त्यानंतर सुद्धा रावण हे बोलतोय काय की बाबा, कदा निलिंप निर्झरी कुंज कोटरे वसन, म्हणजे हे महादेवा, माझ्या आयुष्यात हा क्षण कधी येईन की ज्या क्षणाला मी राहायला हिमालयाच्या गुफेमध्ये असेल आणि जिथून नर्मदा नदीसारखी, भगीरथी नदीसारखी, गंगा नदीसारखी पवित्र नदी वाहत असेल आणि त्यातलं पाणी मी वंजळीमध्ये भरून तुला वाहीन आणि ते वाहिल्यानंतर माझ्या रोमा रोमात, माझ्या भाळावर, माझ्या ललाटावर आणि माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात हे तुझं नामस्मरण संचारलेलं असेल आणि हा सुखाचा क्षण माझ्या आयुष्यात कधी येईल. हे कोण बोलतंय? रावण, ज्याची लंका सोन्याची. तुमच्याकडे किती सोनं आहे आम्हाला माहित नाही. ज्याची ताकद एवढी, ज्याची ताकद, ज्याचं सामर्थ्य एवढं आहे की तो भूलोक, स्वर्गलोक आणि पाताळलोक तिन्ही लोकांवर राज्य करीत होता. तुमचं राज्य तर फक्त महाराष्ट्रापुरतंच मर्यादित आहे. बरं, ज्याच्याकडे ज्ञान एवढं आहे, ज्ञान की चारी वेद, सहा शास्त्र आणि 18 पुराण त्याला मुखोद्गत होते, मुखोद्गत. तरी तो काय म्हणतोय महादेवाला की अरे हे महादेवा, हे महाकाल, माझ्या आयुष्यात असा क्षण येऊ दे असा की ज्या क्षणाला मी या सगळ्यांचा त्याग करीन आणि तुझ्या चरणात विलीन होऊन जाईन. पण तुमचा अहंकार, तुमचा बेजरपणा, बेजबाबदारपणा हा आता सीमेला जाऊन पोहोचलेला आहे. कारण माहित आहे, ह्या महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला महाराष्ट्राचं पालकत्व दिलेलं आहे, पण तुमची वागणूक ही भिकाऱ्यापेक्षा बेकार आहे. कशी बेकार आहे माहिती का? कशी बेकार आहे भिकाऱ्यापेक्षा? ऐका 2 मिनिट. ही भिकाऱ्यापेक्षा कशी बेकार आहे माहिती का?
एक मराठा.
कशी बेकार आहे ऐका. तुमची वागणूक ही बेकार अशी. आजची मी वाईट ऐकली तुमची. तुम्ही पहिला मुद्दा घेतला तुमच्या 34,000 कोटीच्या त्या काहीतरी विकास लोन टार्गेटचा. तर मुख्यमंत्री महोदय, 34,000 कोटी हे मराठ्यांसाठी काय नवीन नाहीत, कारण की आम्ही अब्जो रुपये खर्चून इथं आलो. प्रश्न पैशाचा नाही, लक्षात घ्या, प्रश्न विकासाचा नाही. मराठ्यांनी एक एक रुपये बी गोळा केला तर 6 कोटी मराठे तरी 6 कोटी जमा होते. पण प्रश्न तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या ह्या ऐरणीवर आलेल्या प्रश्नाला तुम्ही निग्लेक्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही विषय तिसरा मांडला. सर्व पत्रकार बांधव हे तुम्हाला हे विचारण्यासाठी उभे होते की मराठा आरक्षणावर जेवढे समाज बांधव इथं आलेले आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय निर्णय घेतलाय, तर तुम्ही तो निर्णय सहाव्या बारीस मांडलाय. सहावा मुद्दा आणि तिसरा मुद्दा हा तुमचा मराठा आरक्षणावरला होता. पहिला मुद्दा हा तुमच्या 34 कोटीच्या डेव्हलपमेंटचा होता, दुसरा मुद्दा हा तुमचा नांदेडच्या अतिवृष्टीचा होता. आम्हाला अडचण नाही, तुम्ही महाराष्ट्रात विकास करणार आहेत, करीत राहा, आम्हाला आनंद आहे. तुम्ही नांदेडच्या लोकांची काळजी घेणार आहेत, घेत राहा, आम्हाला आनंद आहे. अरे पण हा मराठा समाज एवढे तहानलेले, भुकेले, ऊन वाऱ्या पावसाचा विचार न करता आज 2 दिवस झालं मुंबईत थांबलेले हे मराठ्यांचे पोरं, एकदा ह्यांचे चेहरे बघा, इकडे फिरू एकदा कॅमेरा, ह्यांचे चेहरे बघा. ह्यांना आशा आहे, ह्यांना आशा आहे की हा महाराष्ट्र सधन आहे, सुसंस्कृत आहे आणि ह्या महाराष्ट्राला गरजेची जाण आहे, म्हणून तुम्हाला ह्या महाराष्ट्राचं पालकत्व दिलेलं आहे. पण मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जरी ब्राह्मण जातीचे असले तरी आमचा तुम्हाला विरोध नाही, पण तुम्हाला भेटलेलं पालकत्व हे तुम्ही चुकीच्या गोष्टीला वापरत आहात. ते आमच्यासाठी वापरा आणि 1% 10%च वापरा, लय नका वापरू, 1 किंवा 10%च वापरा. कारण मराठ्यांची गरज ही 70 वर्षापासूनची आहे. मराठे हे आज 2 वर्षात 4 वर्षात आरक्षण मागत असले तरी त्यांची गरज ही 70 वर्षापासूनची आहे. त्यांना आरक्षणाची गरज आहे आणि इतकी गरज आहे की ती काळाच्या पलीकडची आहे. आज रोजी मराठ्यांची परिस्थिती बिकट आहे म्हणून हा सर्व मराठा समाज एकत्र झालेला आहे आणि तुमच्या दारात आज याचना करीत आहे. याची जाण ठेवा आणि लवकरात लवकर आमच्या आरक्षणाचा निकाल लावा. तर धन्यवाद मित्रांनो.
आमचं तर वाटोळ झालं, पण आमच्या पाल्याचं तर वाटोळ करू नका.
आमच्या पिढ्यांचं वाटोळ
पिढ्याचं वाटोळ करू नका, हेच आम्हाला विनंती तुमच्याकडे की आम्हाला आरक्षण द्या.
वा वा वा.